परभणी ते परभणी ॲस्ट्रॉनॉमिकल सोसायटी वसंतराव नाईक विद्यापीठमध्ये विज्ञान वारीची परीक्षा द्यायला गेलतो. तिथे खूप मुले आली होती. तिथे 125 ऑफलाईन आणि 15 ऑनलाईन आली होती. त्यामध्ये 36 36चे चार गट केले ते ABCD आणि 36च्या गटामध्ये तीन गट केले ते A1, A2, A3. मी A3मध्ये 29 नंबरला होतो. प्रॅक्टिकल चार विषय होते. प्रॅक्टिकलमध्ये केमिस्ट्री, फिजिक्स, बायोलॉजी, मॅथमॅटिक्स, सर्वांना अलग अलग विषय होते. आम्ही पहिल्यांदा बायोलॉजीमध्ये गेलो. तिथे आम्हाला पहिल्यांदा स्पोर्टिंग आली. स्पोर्टिंगमध्ये मोरी हृदयाचे याचे चित्र होते. त्याचे नाव आणि उपयोग लिहायचा होता. आणि प्रॅक्टिकलमध्ये मोरी प्रयोग असतात ते आणि पेपरामध्ये कृती दिलेली असते, तशी कृती करून पेपरातले प्रश्न सोडावे लागतात. मॅथमॅटिक्स नंतर आम्ही फिजिक्समध्ये गेला. फिजिक्समध्ये प्रयोग होते आणि स्पोर्टिंग होते. स्पोर्टिंग 5 मार्काची व दोन प्रॅक्टिकल 10 मार्काचे, 25 मार्काचे. 25 मार्काचं एक प्रॅक्टिकल होतं आणि 25 मार्क, 25 मिनिट एका प्रॅक्टिकलला होतात. 100 मिनिटाचा वेळ होता आणि 100 मार्क होते. त्यामध्ये मला माहीत नाही किती मार्क पडले. प्रॅक्टिकल अवघड असतंय, पण ते 12वीच्या परीक्षेसारखंच प्रॅक्टिकल होतं. धन्यवाद.
Okay okay.